यानंतर एक मोठी बातमी कर्जत इथून येते. कर्जतमध्ये नदीपात्रात दोन मुली या बुडाल्याची घटना घडलेली आहे. कर्जत इथं उल्हास नदीमध्ये दोन तरुण बुडालेले आहेत. आपण ही महत्त्वाची बातमी पाहतोय. एकाचा मृतदेह यापैकी सापडलेला आहे तर दुसऱ्याचा शोध आता सध्या सुरू आहे. कर्जत तालुक्यातील खांडपे या गावातली ही घटना आहे. हा अपघात आहे की घातपाताचा प्रकार आहे याची नेमकी माहिती मात्र अजून मिळू शकलेली नाहीये. तसंच तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. कर्जत इथं खांडपे गावात उल्हास नदीमध्ये दोन तरुण जे आहेत ते बुडालेले आहेत. यापैकी एकाचा मृतदेह सापडलाय तर दुसऱ्या तरुणाचा मृतदेह पोलीस शोधतायत. आपण पाहतोय विवेक सिंग आणि त्याचा मित्र रुपेन सुबा हे दोघे सुद्धा हॉटेलमध्ये कुक होते आणि हे सोमवारी रात्री हॉटेलच्या जवळच असलेल्या उल्हास नदीमध्ये पोहायला गेले होते. मात्र दोघा दोघे सुद्धा पोहायला गेले ते परत आलेच नाहीत. मात्र आज दुपारी विवेक सिंग याचा मृतदेह सापडला आणि एकच खळबळ माजली. आता रुपेन सुबा हा जो आहे हा बेपत्ता आहे आणि रुपेन सुबा याचा मृतदेह शोधण्याचं काम सध्या सुरू आहे. रुपेन सुबा हा पश्चिम बंगालचा रहिवासी आहे आणि उल्हास नदीपात्रात त्याचा सध्या शोध घेतला जातोय. मात्र हे तरुण अपघातानं या नदीत बुडाले की घातपाताचा हा सगळा प्रकार आहे याबाबत संभ्रम आहे. अजेश नाडकर आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अजेश, काय माहिती आहे या सगळ्याबद्दल?
स्नेहा स्नेहा खरं तर कर्जत तालुक्यातील जी उल्हास नदी आहे त्या नदीपात्रात आज पहाटे जो आहे तो एका तरुणाचा जो आहे तो मृतदेह सापडला. विवेक सिंग रावत असं या तरुणाचं नाव आहे. विवेक सिंग आणि रुपेन सुब्बा हे दोघं मित्र आहेत आणि तेथील एक हॉटेलमध्ये हे दोघं एक कुक म्हणून काम करत होते. मात्र रात्री हे दोघेही सोबत या नदीपात्रात पोहायला गेले असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र या दोघांपैकी विवेक सिंग याचा मृतदेह सापडला नदीपात्रात, मात्र रुपेन सुब्बा जो आहे त्याचा अद्यापही मृतदेह सापडला नाही.
हम्म
तो शोध कार्य सुरू आहे. स्थानिक बचाव पथक जे आहेत त्या ठिकाणी नदीपात्र.
नक्कीच अजेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय उल्हास नदीपात्रात दोन तरुण बुडालेले आहेत. एकाचा मृतदेह सापडला मात्र दुसऱ्याचा अद्याप शोध सुरू आहे.